पर वचनानंतर म्हातार बाबा फडाचे मालक हरिभक्तपरायण सर्वांचं श्रद्धास्थान भगवान बाबा पात्रुडकर यांना अशी विनंती कराल, आपण आशीर्वाद पर बोलावं. भगवान बाबा पात्रुडकर.
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. आज या ठिकाणी वैकुंठवासी भजन महर्षी वामन जिजा यांच्या सोळाव्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने त्यांच्या चिरंजीवाने महाराजांनी आत्ताच सांगितल्याप्रमाणे लक्ष्मणांना फपाळ यांनी आणि त्यांच्या सुहृद पत्नी सुमनबाई फपाळ या दोघांनी अशा प्रकारचं की जीवनामध्ये बाकीच्या गोष्टी करण्याकरता माणसाची वृत्ती सहजगत्या अशा प्रकारची जात असते, पण परमार्थाकडे जाणारी वृत्ती म्हणजेच तयाचा हरिक वाटे देवा. भगवान परमात्म्याला आनंद वाटतो आणि संत हर्षभरित होतात आणि भूमी उल्लसित होते. या न्यायाला अनुसरून आज त्यांचं अशा प्रकारचं कितीही कौतुक करावं तेवढं थोडं आहे. खरं म्हणजे आता आज्ञा केल्यानंतर नंतर श्रीगुरूच्या नंतर बोलणं योग्य नाही, परंतु आता बोला म्हटल्यानंतर बोलावंच लागतं. आणि महाराजांचं किती प्रेम आहे आपल्या फळावर, माझ्यावर, अन्नावर आणि आमच्या वारकऱ्यावर, याच्यातून अतिरेक होतो की ज्या ज्या वेळेला आपल्या फळाचा कार्यक्रम निघतो त्या त्यावेळेला आवर्जून महाराज सांगतात की माझं कीर्तन घे तेव्हाच घेईन, माझं अन्नदान, माझी पंगत पाहिजे. आणि म्हणून त्यावेळेला देहूला जगद्गुरु तुकोबारायांच्या श्री शतकोत्तर अशा प्रकारच्या गाथापारायण सोहळ्याला आपल्या फळाच्या वतीने सेवेचा संधी भेटली. आणि त्यावेळेला महाराजांनी अगदी एक दिवस तर गाथा पारायणासाठी सुद्धा दिला.
ज्यांचे शब्द अशा प्रकारचे तोलामोलाचे आहेत ते आज आपल्याला खरोखर अशा प्रकारचे प्राप्त होतात. आणि म्हणून खरोखर मी भाग्यवान आहे, फड भाग्यवान आहे आणि फडातील अशी ही संत मंडळी, भक्त मंडळी आहे, अशी ती भाग्यवान आहे. आणि म्हणून अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा हरी माझी हा सगळा हरच्या असा अकल्प आयुष्य त्यांना प्राप्त व्हावं आणि भगवान परमात्म्याची साधना घडावी आणि अधिकाधिक भक्ती वृद्धिंगत व्हावी. एवढेच बोल दोन शब्द बोलतो मी माझी दोन शब्द संपवितो. रामकृष्ण हरी.
यानंतर फपाळ परिवारांच्या.